च्या नवीन इमारतीच्या उद्घाटनावेळी अजित पवारांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलंच झापलंय. या इमारतीचा छताची उंची अत्यंत कमी होती आणि त्यावरून अजित पवारांनी अधिकाऱ्यांना विचारलं. यावेळेस त्यांनी पावसाचं कारण देण्याचा प्रयत्न केला, मात्र अजितदादांनी या भागातील पावसाची नेमकी आकडेवारीच समोर ठेवत त्यांची बोलती बंद केली.
जरा खाली आलो. मी तुम्हाला नेहमी सांगतो, तुम्ही इतकं हे डोळ्यावर येतं, हे अजून काय इतक्या खाली आणायचं कारण होतं?
नाही सर, नाही नाही
तुम्ही आतमध्ये हाईट किती दिली?
नाही, 3.1 1 floor to floor.
3.1, 10 फूट.
हां, नाही, हे ड्रॉपवरती काय झालं, हे फक्त तीन पोलीस स्टेशन आहेत, नारायणगाव आणि लोणावळ्याचे दोन पोलीस स्टेशन.
पण हे इतकं का खाली?
काय झालं आहे, पावसाचं प्रमाण जास्त आहे लोणावळा आणि इकडे पण, त्यामुळं ही ड्रॉपवरती आपल्याला घ्यावी लागते.
प्रात इथं किती पाऊस पडतो इंचामध्ये ॲव्हरेज?
सर. सर, एक 2-2.25 हजार मिलीमीटर आहे सर.
नाही नाही, इथं आमच्या नारायणगावला 850 750 ते 800 मिलीमीटर पाऊस आपल्याकडे वेदर स्टेशन आहे.
ॲव्हरेज 800, 8 चोक 32, 32, 32 इंच काय होतं?